पांढरकवडा येथे युवा टायगर फोर्सच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन, निवेदन घेण्यास नकार देणाऱ्या तहसीलदारांचा करण्यात आला. कोलकाता येथे युवा महिला डॉक्टर ड्युटीवर असताना अमानुषपणे अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली. या भीषण घटनेने वैद्यकीय क्षेत्र आणि देशाला धक्का बसलाय. तसेच बांगलादेशमध्ये अल्पसंख्य असणाऱ्या भारतीय वंशाच्या नागरिकांवर झालेल्या व सुरू असलेल्या क्रूर अत्याचाराच्या निषेधार्थ केळापूर तालुक्यातील पांढरकवडा येथे आज युवा टायगर फोर्सच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चामध्ये सर्व शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच सर्वपक्षीय कार्यकर्ते व डॉक्टर संघटना, व्यापारी संघटना तसेच नागरिकांनी हजारोच्या संख्येने सहभाग नोंदविला. अशा निंदनीय घटनांचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतलाय. प्रसंगी केळापूरचे तहसीलदार राजेंद्र इंगळे यांनी निषेध मोर्चाचे निवेदन घेण्यास नकार दिल्यामुळे सर्व पांढरकवड्यातील नागरिकांनी तहसीलदारांचा यावेळी निषेध केलाय.
नाही नाही आपण आपण तहसीलदारचा थांबा, तहसीलदारानं इतका चांगलं आणि एक क्रूर हत्या झालेल्या प्रकरणाचा एक निवेदन घे घेण्यासाठी त्यांनी स्वतःची पदिमा एक गिरवलेली आहे. त्याचा आम्ही या पांढरकवडा शहराच्या वतीने तहसीलदारचा तहसीलदारचा आम्ही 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 हे त्यांना ते लायकीचे नाही आहे म्हणून त्यांना आम्ही निवेदन देत नाही. आम्ही त्यांचे प्रतिनिधी एस डी ओ राजू मोटेमार आम्ही त्यांना देणार आहोत.
समर्थन
एस डी ओ साहेबाशी मी बोललो, जर तहसीलदार घेत नसेल तर आमचा एस डी ओ कार्यालयाचा जो नायब तहसीलदार आहे त्यांच्याजवळ ते द्यायला सांगितलं आणि ते देतो आहे आम्ही.
असं येऊन जाते.
अत्याचाराचं समर्थन करणाऱ्या तहसीलदाराचा, अत्याचाराचं समर्थन करणाऱ्या तहसीलदाराचा, अत्याचाराचं समर्थन करणाऱ्या
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.